शेतकऱ्यांनी एक जूनपूर्वी कापसाची लागवड करू नये असे आवाहन कृषी विभागाच्या वतीने आज शनिवार दिनांक अठरा मे रोजी सकाळी अकरा वाजता शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे. सध्या अवकाळी पाऊस पडत असल्याने कापूस पिकावरील शेंद्री बोंडाळीच्या नियंत्रणासाठी कापसाची लागवड ही अशा अवकाळी पावसावर करणे योग्य होणार नाही. त्यामुळे कापसाची लागवड ही कोणत्याही परिस्थितीत एक जूनपूर्वी करण्यात येऊ नये असे आवाहन कृषी विभागाच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून आज शनिवारी केले आहे. एक जूनपूर्वी लागवड केल्यास शेंद्री बोंडअळीचे जीवनचक्र खंडित होत नाही व अळीचा प्रादुर्भाव अधिक वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे येणारे उत्पादन गुणवत्तेत कमी पडते, तसेच पीक उत्पादनाचा खर्च अधिक येतो. अशा मालाला दरही कमी मिळतो. त्यामुळे पूर्वी हंगाम लागवड किफायतशीर राहत नाही. त्यामुळे एक जूनपूर्वी कापसाची लागवड कोणत्याही शेतकऱ्यांनी करू नये असे आवाहन आज शनिवार दिनांक अठरा मे रोजी सकाळी अकरा वाजता प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून जिल्हा कृषी विभागाच्या वतीने कृषी अधीक्षक बाबासाहेब जेजूरकर यांनी आवाहन केले आहे.